ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. हे बोला बोला बाळूमाच्या नावाने, बोला बोला बाळूमाच्या नावाने, भोलेनाथच्या नावाने, बाईच्या नावाने, घोड्याच्या नावाने, काशीलिंगाचे, नावाचे, बाईचे, माझ्या मेंढरांच्या नावाने, काशीलिंगाचे, नावाचे. सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी आपल्या आपल्या जागेला बसून खाली घ्यायचं आहे. पाठीमागे सरा, सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. पाठीमागे सरून खाली बसून घ्या. हॅलो, ए मागा माग सरको, हो मागा सरकून बसून घ्या. महिला आणि पुरुष सगळे बसून घ्या बर का. हो महिला आणि पुरुष, हो चला हो जरा, हो ये तुम्ही बी सरा, तुम्हाला बघून सगळे येतात. ए चला चला जरा, हो बसून घ्या, बसा बसा बसा, खाली बसा.
त्या दिवशी आनंद झाला, कैलासीचा देव धरणीवर आला. पावन अशा त्या अक्कोळ गावाला जो बाळा जो जो रे जो. पावन अशा त्या अक्कोळ गावाला जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी हर्ष म्हणाला सुंदराई माता पिता मायप्पाला, बाळ नव्हे तो विश्वेश्वर अवतरला जो बाळा जो जो रे जो. बाळ नव्हे तो विश्वेश्वर अवतरला जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी सुखलना तोट, पुत्र रत्नाचा झाला बोगाटा, खारी खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. खारी खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी सूर्यदेवाने केला अभिषेक टाकून किरणे, त्रैलोक्य भारीले सारे तेजाने जो बाळा जो जो रे जो. त्रैलोक्य भारीले सारे तेजाने जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी कैलासी शंकर बसले धरणीवर शेष अवतार, साजते कांबळ खांद्यावर जो बाळा जो जो रे जो. साजते कांबळ खांद्यावर जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी न्याराच रंग, रूप साजिरे पाहण्यात दंग. टाळ वीणा वाजे गरजे मृदुंग, जो बाळा जो जो रे जो. टाळ वीणा वाजे गरजे मृदुंग, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनगरी ओवी, गच्च ढोल संग ऐकोनी घ्यावी. सुंबरानाथ रात जागोवावी, जो बाळा जो जो रे जो. सुंबरानाथ रात जागोवावी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा थाट, अक्कोळी झाली नवी पाट. जन्माने सरला तो काळोख दाट, जो बाळा जो जो रे जो. जन्माने सरला काळोख दाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवा तो छंद, वाऱ्याची झुळूक वाहते मंद. सगुण साकार शिव झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो. सगुण साकार शिव झाला आनंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दसम्यांची रास, तिन्ही लोकी ऐसी केली आरास. वेल फुलांचा दारी सुवास, जो बाळा जो जो रे जो. वेल फुलांचा दारी सुवास, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी आकार दिला, निर्गुण ऐसा निराकार आला. ब्रह्मा विष्णू शंकराची लीला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू शंकराची लीला, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे म्हणा की जोरात हो सुरदेव.
बाराव्या दिवशी संद्राई दारी, पाळणा बांधिला जन्मले नर नारी. नाव बाळाप्पा पाळणाहारी, जो बाळा जो जो रे जो. नाव बाळाप्पा पाळणाहारी, जो बाळा जो जो रे जो. द्वादशीचा हा पाळणा दिन, तेवीस मिनिटे झाली चार वाजून. भाविका भेटी देवाचं येणं, जो बाळा जो जो रे जो. भाविका भेटी देवाचं येणं, जो बाळा जो जो रे जो. रेशमी दोरी हलवा हरवाळ, पशुपाच्या वर्षात पाळण्यावर अवतरला बाळा करण्या उद्धार, जो बाळा जो जो रे जो. अवतरला बाळा करण्या उद्धार, जो बाळा जो जो रे जो. गोतावळा सारा जमुनी आला, वेग गंगेचा पावन चिराला. पाळणा गाईला दादमा पुराला जो बाळा जो जो रे जो, पाळणा गाईला आदमापुराला जो बाळा जो जो रे जो.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, जय बाळूमामा.
बाळा जन्माला दैत्याचा काळा जो बाळा जो रे जो.
जन्माला दैत्याचा काळ जुबाळा जुरे जो.
बाळा जन्माला दैत्याचा काळा जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरी सोय,
दुसऱ्या दिवशी दुसरी सोय,
दुसऱ्या दिवशी पडली भिंत,
दुसऱ्या दिवशी पडले भिंत.
आला मावळा शिष्य नारद,
आला मावळा शिष्य नारद.
सुरवंच्या माथ्यावर घेतला छंद,
सर्वांच्या माथ्यावर घेतला छंद.
करा म्हणी तो बाळाचा वद जो बाळा जुरे जो.
खरा म्हणतो बाळाचा वध जो बाळा जो रे जो.
करा म्हणी तो बाळाचा वध जो बाळा जुरे जो.
खरा म्हणतो बाळाचा वध जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी तिसरी सोय,
दुसऱ्या दिवशी तिसरी सोय.
आणि आले नारंदाचे दासुद भुई,
आले नारंदाचे दासोद भोये.
बाळाचा बाळाला सोडून येई,
बाळाचा बाळाला सोडून नेई.
वटाच्या झाडाला बांधून जाई,
वटाच्या झाडाला बांधून जाये.
दुःख मातेला झालं याला जुबाळा जुरे जो.
दुःख मातेला झाले लई जो बाळा जो रे जो.
दुःख मातेला झालं याला जुबाळा जुरे जो.
दुःख मातेला झालं लई जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी चौथी सोय,
चौथ्या दिवशी चौथी सोय.
परमेश्वराला पडली चिंता,
परमेश्वराला पडली चिंता.
कुठे हुडाकू बाळाला आता,
कुठं हुडकू बाळाला आता.
बाळाला सरप राखण होता जो बाळा जुरे जो.
बाळाला सरप राखण होता जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली,
पाचव्या दिवशी पाचवी केली.
शंकर पार्वती मागीत आली,
शंकर पार्वती म्हणत आली.
कान्या बाळाची स्वीकारी केली,
कान्या बाळाचे संसारी केले.
इमानी बसून कैलासी गेली जो बाळा जुरे जो.
इमानी बसून कैलास गेले जो बाळा जो रे जो.
इमानी बसून कैलासी गेली जो बाळा रे जो.
अरे माने बसून कैलासी गेली दुबारा रे.
सहाव्या दिवशी सायास करते.
सहाव्या दिवशी सायास करता
अकमायका वनात गेल्या.
आता माय वातावरणात गेल्या.
त्याला या वरमान दिला.
त्याचा त्याला या वरमान दिला.
बाळाचा पाळणा सोडून नेला जो बाळा जुरे जो.
बाळाचा पाळणा सोडून गेला गो बाळा जरे जो.
बाळाचा पाळणा सोडून नेला जो बाळा जुरे जो.
बाळाचा पाळणा सोडून गेला गो बाळा जरे जो.
सातव्या दिवशी आल्या त्या घरी.
सातव्या दिवशी आल्या त्या घरी.
नगरीच्या नारी बोलवून घरी.
नगरीच्या नारी बोलवून घरी.
सोन्याच्या पाण्याला रेशमी दोरी.
सोन्याच्या पाण्याला रेशमी दोरी.
गाणे गाऊनी हलवा सुंदरी जो बाळा जुरे जो.
गाणे गावने हलवा सुंदरी जो बाळा जरे जो.
गाणे गाऊनी हलवा सुंदरी जो बाळा जुरे जो.
गाणे गावने हलवा सुंदरी जो बाळा जरे जो.
आठव्या दिवशी आठवी राडा.
आठव्या दिवशी आठवीचा राडा.
रान चढवीन येडीला वाडा.
राजा चढवीन येडीला वाडा.
आका मायवाचा जीव थोडा थोडा.
आका मायवाचा जीव थोडा थोडा.
तान्या मेंढ्याची गोदन सोडा जुबाळा झुरे जो.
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 नवव्या दिवशी फुलली नव्हती.
नवव्या दिवशी फुलली नव्हती.
नगरीच्या नारी जमून येते.
नगरीच्या नारी जमून येते.
आणि हातात घेऊन सोन्याची आरती.
हातात घेऊन सोन्याची आरती.
हातात घेऊन सोन्याची आरती.
हातात घेऊन सोन्याची आरती.
मीठ मावल्या दृष्ट काढती जुबाळा जुरे जो.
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 परमेश्वर शंकर पाळणा सुंदर.
परमेश्वर शंकर सुंदर.
परमेश्वर इंदर पाळणा गायला सुंदर.
परमेश्वर इंदर पाळणा गायला सुंदर. बोला बोला
बोला चांग भले.
बोला बोला सत्यवाईच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला शिवावतारी बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
जय सत्यवादी.
जय सत्यवादेवी.
हॅलो. कोर अमोक्षिताच्या कोर मालिकाच्या कोर मायाबाच्या कोर बाळूच्या कोर बाळूमाच्या नावाना कोर ठेवा ठेवा बाळूमाच्या नाव ठेवा की बाळापा बाळापा कर बाळापा बाळापा कर बाळापा बाळापा कर.
ए ल
बाळाप्पाच्या नावाने.
आमच्या गली पद्धत कशी आहे माहिती आहे का? बाळूमामाला ठेवायला
ए लय हन्ना गेला का नो?
राम लक्ष्मणाला ठेवायला.
ए लय हन्ना गेला का?
बाबा आता हे काय म्हणताय मन माना
ए लय हन्ना गेला का नो?
बाळूमामाच्या
ए लय हन्ना गेला का? कार भारी यायला का? लय हन्ना का?
हे बा का कुणाचा फोन पडला बघा. बाळाप्पाच्या नावानं कुर. जमा जमा नको हो, थांबा मी काय सांगतो ऐका इकडे.
टिकवड.
मिळवा मेंढका ती कोकरे कोकरे.
खाली द्याला.
चला सिंगल लाईन प्रमाणे दर्शन घ्या. ज्या ज्या बाईकला दर्शन घडलं नाही तिने नंबर प्रमाणे या. त्याला महाप्रसादातून पोचलं नाही तिने महाप्रसादाला बसून घ्या. मंडपामध्ये बसलेली महिला तिथं मुसरी टाकायचं नाही. संध्याकाळी अजून कार्यक्रम आहे बर का. हा लागल तेवढा वाढून घ्या तुम्ही.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.